आज देवाधिदेव प्रत्यक्ष स्वतःच्या श्रीमुखकमलातून आज या ज्योतिर्मय लिंगाची माहिती सांगतात. ऐका, लक्षपूर्वक ऐका मायबाप, फार महत्वाची माहिती भगवान शंकर सांगतात, जेणेकरून आपण महादेवाच्या मंदिरामध्ये जातोय, दर्शन घेतोय, निघून येतोय, पण भगवंताचं दर्शन कसं घ्यावं, कशा पद्धतीचं घ्यावं, ही सुंदर पद्धत आज प्रत्यक्ष भगवान शंकर, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला सांगतात. ऐका बरं का, कारण भगवान शंकराचं संपूर्ण दर्शनाचं फळ मिळावं याकरता भगवान महादेव अगदी काळजीपूर्वक भगवान विष्णूंना सांगतात, हे विष्णू ऐक, हे जे ज्योतिर्लिंग मी प्रगट केले ना, हे अतिदिव्य, अतिशक्तिशाली आणि अतिप्रभावित राहणार आहे. मग मला जल अर्पण करणं सुद्धा अति महत्वाचं आहे. मग भगवान शंकराला जल अर्पण केल्यानंतर, पाणी अर्पण केल्यानंतर काय प्राप्ती आहे माणसाला, कशाची प्राप्ती आहे माणसाला? ठीक आहे, पुढे प्रश्न आहे की माणसाने भगवान शंकराला जल तरी कसं अर्पण करावं, का अर्पण करावं, कशामुळे अर्पण करावं, त्यामध्ये भगवंताची तृप्ती काय होते आणि माणसाची तृप्ती काय होते, हे अनेक प्रश्न भगवान शंकर प्रश्नही करतात आणि त्या प्रश्नाचं उत्तरही देतात. काय अलौकिकता आहे कथेमध्ये बघा ना. आणि सगळं येणाऱ्या समाजाकरता, येणाऱ्या भाविकाकरता, येणाऱ्या भगवान शंकराच्या भक्ताकरता हे निर्माण केलं माहिती. आपल्या करता आहे सगळं, हे माणसाकरता आहे. येणाऱ्या कलियुगामध्ये हा मतिमंद झालेला हा माणूस आहे, अज्ञानी हा माणूस आहे आणि सगळी माणसं माझे अंश आहेत, माझ्यापासून त्यांचा जन्म आहे, माझी लेकरं आहेत आणि हे माझी लेकरं दुःखामध्ये मी कसं पाहू? सत्ययुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापारयुगामध्ये देवाला प्राप्त करायचं म्हणलं तर तपश्चर्या म्हणा, साधना म्हणा, यज्ञ, याग, योग करावा लागत होता. आपण चरित्र पाहतो ना, तुम्ही पुराण ऐकताय गेली अनेक वर्षापासून की देवाला प्रसन्न करायचं म्हणलं की जंगलामध्ये जावं लागत होतं, तपश्चर्या करावं लागत होती. अरे देवाला पहिली लोक प्राप्त करण्याकरता अशी तपश्चर्या करायची की त्यांच्या स्वतःच्या अंगावर कधी कधी वारू निर्माण व्हायचं. बरोबर आहे. तुम्ही जर प्रयागराजला कोणी इथे गेले असेल ना, तर तुम्ही साधू पाहिले का प्रयागराजमध्ये? काही काही साधू असे होते आले होते ना की त्यांच्या नखाच्या चुंबळी झालेल्या होत्या. हा, प्रयागराजमध्ये काहीच्या हाताच्या अशा चुंबळी झालेल्या आहेत नखाच्या. हे कशा करता? काहीचा हात तुम्ही पाहिला मीडियावर नुसतं वरतीच, हा, त्यांची नखं असे खूप खूप असं चुंबळी झाल्या त्या नखाच्या.
काहींचे जे जटा आहेत ना मायबाप, कोणाच्या 10 फूट, कोणाच्या 20 फूट, काही साधना हे कोणा करताय, कशा करताय? हे समाजाला दाखवण्याकरता नाहीये, लौकिकता प्राप्त करण्याकरता नाहीये, प्रतिष्ठा प्राप्त करण्याकरता नाहीये, माझं नाव व्हावं, कुठेतरी नाव कोरल्या जावं याकरता नाहीये मायबाप. हे सगळं जे खटाटोप आहे, जी साधना आहे, जे योग आहे, हा फक्त भगवंता करताय, हा देवा करताय, त्याच्या प्राप्ती करताय. अरे मला सांगा, आपण तर एवढं करू शकत नाही ना, जे साधू करू शकतात त्याच्यापैकी आपल्यापैकी मला सुद्धा तुमचे, मी हे तुमचाच आहे ना, आपल्यापैकी एवढं कोणी करू शकताय का? नाही ना, नाही करू शकत. मग हे फक्त जे संन्याशी महात्मे आहेत, जे योगी आहेत, जे अधिकारी आहेत, हे त्यांच्याकरता हा योग आहे. मग संसारिक लोकांकरता कोणता योग आहे? मग आपल्याकरता काय आहे? अरे देवाला प्राप्त करण्याकरता ही योगी जन, हे महात्मे जन जंगलामध्ये जाऊन, अरे ज्यांच्या जटा 20-20 फूट लांब जाता, ज्यांच्या नखाच्या चुंबळी ओळाव्या, हे झालं संन्याशी लोकाकरता, ब्रह्मचार्याकरता, ज्यानं वानप्रस्थ आश्रम त्या ठिकाणी ग्रहण केला त्यांच्याकरता. मग देवा, हे महादेवा, आम्ही संसारिक लोकांनी काय करावं रे? आमच्याकडं ना ज्ञान असणार आहे, आमच्याकडं ना एवढा वेळ असणार आहे. अरे कुठंतरी आम्ही संसारातून 2-3 तास काढतो रे बाबा कथेला आणि बसतो इथे. हा, काही काही माणसं तर कथेच्या शेवट शेवट आरतीला येतात, तेवढाच वेळ मिळतोय. काही काही म्हणतात जाऊ जरा शेवटला, फार गरम ते मंडपमध्ये. हा, काही असा विचारविनिमय करतात आणि नंतर नंतर शेवटला येतात. बरोबर आहे. काही महिलांना आवड असते कथेची, काही बरोबर सुरुवातीला येणार, जागा जाणार, मात्र शिवांच्या कथेची प्रतीक्षा करणार, कधी माझ्या देवाची कथा सुरू होणार. पण काहींना काम असतं, व्याप असतो घरचा, मग काही पाठीमागून येतात. सगळ्यांचं मत एकसारखं असतं, सगळ्यांची आवड एकसारखी असते, सगळ्यांची तळमळ एकसारखी असते असं नसतं मायबाप. प्रत्येकांचा भाव, प्रत्येकांची तळमळ, प्रत्येकांची आस्था, प्रत्येकांची विचार हे फार वेगळे वेगळे आहेत. काय बनवणारा तो चमत्कारिक आहे. हा हा हा, काय चमत्कारिक आहे. प्रत्येकांच्या मनामध्ये भगवान शिवाविषयी भाव फार वेगळे वेगळे आहेत. प्रत्येकाचं मत एकच येईल असं नाही आहे. मग प्रश्न असा आहे, हे भोलेनाथ, की आम्ही संसारिक लोक आहोत रे, आमच्याच्यानं काहीतरी होणार नाहीये. अरे कुठंतरी वेळ भेटल्यानंतर, कुठे कथा सुरू असल्यानंतर आम्ही 2-3 तास मुश्किलने काढतो रे आणि जाऊन मात्र बसतो रे आम्ही कथेमध्ये. मग आम्ही काय करावं? एवढे हजारो वर्ष आम्ही तर तपश्चर्या करू शकत नाही. आणि आता तर कलियुगाच्या लोकांना 1000 वर्ष नाही दिलेत.
कलियुगातल्या लोकाला किती वयोमर्यादा दिली? 150. किती? वाह क्या बात आहे, 100. कारण पहिली लोकांना 1-1 लाख वयोमर्यादा राहायची. हा, सत्ययुगामध्ये एका माणसाला 1 लाख वयोमर्यादा होते. पण हे युग असं निर्माण होत गेलं ना की युगामध्ये माणसाची परिस्थिती, वागणं हे घटता क्रमांक या युगामध्ये. कोणता क्रमांक आहे? घटता क्रमांक आहे. इथे त्या ठिकाणी जी वस्तू जन्मली ती घटत राहते. मायबा ऐका ना, सत्ययुगामध्ये 1 लाख वर्ष घटता क्रमांक असं होत गेला. माणसाची विचलित पद्धत, माणसाचे विचार, माणसाचं वागणं, ही परिस्थिती घटती क्रमांकाची होत गेली म्हणून 1 शून्य कमी झाला. आलं त्या ठिकाणी त्रेतायुग. 1 लाखातलं 1 शून्य कमी झालं किती राहतात? हा, 10,000. दुकानदार म्हणल्यानंतर हिशोबाला चॅलेंजच नाही, हा, पक्का हिशोब असतो. वा, 10,000. आलं द्वापार युग. द्वापार युग आल्यानंतर क्रमांक वाढला नाहीये. माणसाची ही विचाराची, बोल ऐका बरं का मी काय काय बोलतोय, माणसाची विचाराची वागण्याची ही घटता क्रमांक आहे. हा, वागण्याचा म्हणा, विचाराचा म्हणा, बोलण्याचा म्हणा, हे घटता क्रमांक आहे, वाढता क्रमांक नाही आहे. म्हणून शून्यात वाढ झाली नाहीये. परत एक शून्य 10,000तला घटला, किती राहिले? 1,000 राहिले. कोणत्या युगात गेलं का युग विसरून? द्वापार युग. हा, अरे 1000 वयोमर्यादा द्वापार युगामध्ये माणसं भोगत होती, पण त्यानंतर द्वापार युगामध्ये देव असताना सुद्धा माणसाची परिस्थिती तीच झाली. हा, परत आलं कलियुग. कलियुगामध्ये पुन्हा हजारातला एक शून्य घटला. आता किती राहिले? 100. हा, भगवंताला एकच प्रार्थना आता करू आपण सगळे या 6 दिवसाच्या कथेतून. हे देवा, हे महादेव, महादेव, बास आम्ही प्रार्थना एकच करू रे बाबा तुला. अरे इथे प्राणकंठाशी आला माणूस 100 वर्ष जगलं तरी त्याच्या आशा थांबत नाही. 100 वर्ष जगले तरी 3 एकर घ्यावी, 4 एकर घ्यायलाच पाहिजे होती, 5 एकर घ्यायलाच पाहिजे होती. 100 वर्ष जगून सुद्धा आशा पूर्ण होत नाही. देवा, 100 वर्षातला एक जर शून्य कमी झाला, 100रातला किती राहतात? किती राहतात? 10. बस या 6 दिवसातून देवाला एकच प्रार्थना करायची, देवा अरे 100, 50, 65 वर्ष जगून सुद्धा कोणाच्या आशा पूर्ण होत नाही रे, नाही पूर्ण होत. मग 10 वर्षात कशा पूर्ण होईल? कशा पूर्ण होईल? माई बाप.
भगवान शंकराला हा प्रश्न केला होता, लक्षात ठेवा. हे महादेव, महादेव, या त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये माणसाला वयोमर्यादा भरपूर होती रे. म्हणून त्या वयाप्रमाणे त्यांना जंगलात जावं, तुला प्राप्त करावे, तुझी साधना करावी. ऐका बरं, विषय छान आहे. माझ्या भोलेनाथांचे शब्द आहे आणि साक्षात माझा देवाधिदेव महादेव बोलतो, लक्ष ठेवा. आणि हे आपल्या करता बोलतोय. अरे आपल्या करता हे साधन आहे, आपल्या कल्याणाकरता हे साधन आहे. आणि एक सांगू का, हे फक्त जेवढी शास्त्र निर्माण झाली ना ती जनावराकरता निर्माण झाली नाहीये. जेवढी शास्त्र निर्माण झाली ती फक्त माणसाकरता निर्माण झाली, लक्ष ठेवा. हा, हे माणसाकरता आहे, जनावराकरता नाही आहे. हे माणसाच्या कल्याणाकरताय, उद्धाराकरताय. अरे इथं एखादं सहज जर जनावर आलं ना, हा एखादं बैल म्हणा, वासरू म्हणा, तर तुम्ही म्हणता का अरे वा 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 आली नंदी महाराज, या बसा, आसन टाकतो बसायला. जरा भाषा कळना का माझी? या साऊंड जरा लक्षात येते ना? मी काय सांगतो, प्रत्येक शास्त्र हे माणसाकरताय, जनावराकरता नाहीये. पण जर एखादं जनावर सहज आलो आपल्या शेळी म्हणा, डुक्कर म्हणा, काही म्हणा, कुत्रं म्हणा, तर तुम्ही असं म्हणाल का त्या शेळीला आणि कुत्र्याला, वा कुत्र वा आलात वा, क्या बात आहे, श्वानजी आलेत आमच्या कथेला, वा बसा आम्ही तुम्हाला खुर्ची देतो, बोलत जाणार, असं म्हणाल का? का माणसं आले की आपण त्यांचा आदर सत्कार करतोय, जनावर आला की त्यांना निश्चित एक जण उठेल, त्यांना हाणल आणि काढून देईल. याचा अर्थ आहे हे शास्त्र, हे पुराण माणसाकरता निर्माण केलं आहे आणि ते फक्त माणसाने यावं रे. हा, त्याचा आदर्श घ्यावा, त्याचं चिंतन करावं. आज भोलेनाथाला हा प्रश्न करत असताना काय योग्य प्रश्न केलाय, आणि हा प्रश्न स्वतः करता नाहीये, हा प्रश्न येणाऱ्या कलियुगातल्या माणसाकरता आहे. हे भोलेनाथ, हे महादेव, अरे या युगामध्ये, त्रेतायुगात, द्वापार युगात जर तुला प्राप्त करायचं म्हणलं तर लोक जंगलामध्ये जायची, तपश्चर्या करायची. अरे हजारो वर्ष तुझी आराधना करत होते, तुझी साधना करतात. आणि येणाऱ्या कलियुगामध्ये माणसाकडे फक्त 50, 60, 70, 80, एखादा फार भाग्यवान असेल तर 100 पर्यंत. अरे हजारो वर्ष तपश्चर्या करून तू भेटत नाही रे. तपश्चर्या करता करता तुझ्या आमच्या नखाच्या त्या ठिकाणी चुंबळी वळावं तरी तू भेटत नाही रे.
आणि ह्या कलियुगातल्या लोकांना काय करावं सांगणार? त्यांच्याकडे तर 100च वर्ष आहे, 100 वर्ष आहे. हे देवा, हे महादेवा, सांगणार आहे काय करावं या युगानं, या लोकांनी? अरे यांना संसार सुटणार नाही रे, यांना शास्त्र वेद वेळ नसणार आहे यांच्याकडे भक्ती करायला, साधना करायला. काय करावं या लोकांनी? भगवान शंकर त्या ठिकाणी त्यांच्याकडे पाहतात. मायबाप, एक सुंदर असं मी सतत एक उदाहरण सांगत असतो मायबाप, ऐका ना. यशोदेच्या ज्या वेळेस अंगणामध्ये, यशोदेच्या वाड्यावर ज्यावेळेस साधू संत भिक्षा मागण्याकरता यायची ना, भिक्षा मागण्याकरता भिक्षांदेही म्हणायची. आणि भिक्षांदेही म्हटल्यानंतर यशोदेनं आपलं पात्र आणावं आणि त्या भिक्षुकीला वाढावं. पण मायबाप, ज्यावेळेस भिक्षुकी पात्र ते भिक्षा घेत असताना त्यांचं लक्ष यशोदेकडे नसायचं. त्यांचं मी काय सांगतो, मी योग सांगतोय की आज या कलियुगाकरता भगवंतांनी काय उत्तम साधन आज देव आज आज सांगतोय भगवान विष्णूला आणि ब्रह्मदेवाला, हे आपल्याकरता सांगतोय. लक्षपूर्वक ऐका माझ्या मातोश्री आणि मायबाप, लक्षपूर्वक ऐका. आज या युगामध्ये आपल्याकरता देव एवढं उत्तम साधन आणि सुलभ हे निर्माण करतो रे, आपल्याकरता केलं ह्या सगळं खटाटोप आपल्याकरता करतोय की नाही, येणाऱ्या प्रत्येक जीवाचा उद्धार व्हावं, येणाऱ्या प्रत्येक जीवाला माझी प्राप्ती व्हावी, येणाऱ्या प्रत्येक जीवाचं कल्याण व्हावं, याकरता आज माझ्या भोलेनाथाने हे अलौकिक साधन आज सांगतोय माझ्या भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला आपल्या करताय रे. अरे जेवढा माझा महादेव तळमळीनं सांगतोय ना मायबाप, तेवढं आपण तळमळीनं श्रवण केलं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि जर एवढं हे अलौकिक शास्त्र माझा भोलेनाथ जर आपल्याला सांगत असेल ना, आपण ऐकत नसेल ना, आपल्यासारखे दुर्भाग्य आणि महापापी कोण नाही मायबाप. हा, अरे भोलेनाथाचे शब्द रे, जगाचा मायबाप हा ग्रंथ रूपानं आलाय रे आपली ते. या शब्द रूपानं आज तो आपल्याला ज्ञान देतोय, मार्गदर्शन करतोय, स्वतःकडे बोलवतो रे. तो आज या गावामध्ये, अटकळी या गावामध्ये स्वतःहून येतोय आणि आज गावाचं कल्याण करता, श्रोत्यांचं कल्याण करताय तो आलाय. या ग्रंथरूपानं तो प्रगट झालाय मायबाप. आणि काल माझ्या भगवान शंकरानं आज हे ज्योतिर्मय स्वरूप प्रगट केलंय. या स्वरूपाचं वर्णन आज माझा देवाधिदेव महादेव करतो, लक्षात ठेवा. आणि आज हे सगळे या समाजाच्या कल्याणाकरता माझा महादेव आज सांगतोय मायबाप, बोलतोय रे. हे भगवान शंकराची वाणी, लक्षात ठेवा.
आज आपल्या गावामध्ये, अटकळी गावामध्ये भगवान शंकराचं मंदिर हे शिवालय तयार होत आहे, निर्माण होत आहे. कसं दर्शन घ्यावं माझ्या भोलेनाथांचं, कसं प्राप्त करावं माझ्या भोलेनाथांना, हे प्रत्येक दर्शन माझ्या भोलेनाथांचं प्रत्येक दर्शन तुम्हाला कल्याण देणारं असावं, सुख देणारं असावं. आज म्हणून तर हा विषय माझा भोलेनाथ या सर्व अटकळीतल्या गावातल्या लोकांना, श्रोत्यांना सांगतो, लक्षात ठेवा. येणार जे शिवालय आपल्या गावामध्ये तयार होणार आहे ना, त्याचं प्रत्यक्ष दर्शन, माझ्या भोलेनाथांचं प्रत्येक दर्शन तुम्हाला आनंद देणारं असावं, आनंद देणारं असावं. ऐका रे, फक्त लक्ष ठेवा बरं का माई बाप. हा, कारण परत एकदा ही कथा जीवनातून निघून गेली ना, पश्चाताप करण्यात अर्थ नाहीये, लक्ष ठेवा, पश्चाताप होईल. अरे हे सगळे ऐकणारे जे 1000 वर्ष, 10,000 वर्ष, 1 लाख वर्ष नाही रे, आपली स्वतःची या मानव निर्मितीची वयोमर्यादा माझ्या भगवंतानं त्या ठिकाणी निर्माण केली ना. आज कमी वेळामध्ये काही न करता, कोणती साधना न करता, कोणता योग न करता, कोणती तपश्चर्या न करता मी सहज प्राप्त झालो पाहिजे. सहज चालता फिरता माझं दर्शन सगळ्यांना व्हावं. ना कोणता उपवास, ना कोणती साधना, ना कोणती तपश्चर्या, सहज मी प्राप्त व्हावं, सगळ्यांना सहज प्राप्त व्हावं. आणि ही जी साधना आहे ना मायबाप, ही साधना या कलियुगातल्या लोकांना आज माझा भोलेनाथ, माझा महादेव सांगतोय. कान उघडे ठेवून ऐका रे, कान उघडे ठेवून. हे विष्णू, हे ब्रह्म, माझी प्राप्ती करण्याकरता अनेक युगामध्ये काय लोकांना तपश्चर्या करावं लागत होते रे, पण येणाऱ्या कलियुगामध्ये काही करायची गरज पडणार नाहीये. आणि ते साधन येणाऱ्या युगामध्ये मी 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 साधन तयार करतो आहे. मी सांगत होतो तुम्हाला मायबाप, यशोदेच्या दारावर आल्यानंतर त्या साधून भिक्षांदेही म्हणावं. ज्यावेळेस यशोदा त्या ठिकाणी भिक्षा द्यायला यायची ना, त्यावेळी त्या साधूंच्या त्या झोळीमध्ये भिक्षा टाकायची. त्यावेळी साधूंचं लक्ष त्या भिक्षेकडे नसायचं मायबाप. कारण आजकाल जे भिक्षुकी मागायला येतात ना, तर त्यांचं त्या भिक्षेकडे लक्ष असतं किती वाढतात म्हणून. कमी वाढलं तर म्हणतात माई अजून वाढ ना. पण आज त्या साधूंचं लक्ष भिक्षुकीकडे नव्हतं मायबाप. यशोदेने भिक्षा वाढावी आणि त्या साधून इकडे तिकडे टकमक पाहत बसावं. त्या यशोदेने त्या साधूला म्हणावं, महाराज एक क्षमा मागून बोलू मी, अहो मला वाटत नाहीये की तुम्ही भिक्षुकी आहात असं मला वाटत नाहीये, तुम्ही कोणीतरी महात्मे आहात मला असं वाटतंय. कारण मी ज्यावेळेस तुम्हाला भिक्षा अर्पण करते ना, त्यावेळेस तुमचं लक्ष माझ्या भिक्षेकडे नसतंय. सांगा ना कोण आहात.
त्या साधूच्या डोळ्यामधून घळ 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 अश्रुधारा वाहू लागले मायबाप, रडू लागले रे. यशोदेचे त्या डोळ्याकडे पाहिले, ते करुणता पाहिली त्या डोळ्यामध्ये, आणि यशोदेचे डोळे सुद्धा पाणू लागले. त्या साधूच्या आणि त्या त्या यशोदेची नजरा नजर एक झाली. यशोदेचं हृदय सुद्धा करुणानं भरून गेलं मायबाप, करुणानं भरून गेलं मायबाप. आणि त्या ठिकाणी यशोदानं साधूकडे पाहिलं, साधू महाराज काय झालं सांगा ना. यशोदे, अगं आम्ही भिक्षा घेण्याकरता नाही आलो आम्ही तुझ्याकडे, नाही नाही यशोदे, अगं आम्ही भिक्षुक नाहीत यशोदे, आम्हाला या भिक्षेची गरज नाहीये. अगं अनेक वर्षापासून यशोदे आमच्या पोटात अन्न कसं लागतंय ना याची चव माहित नाहीये. अनेक युग झाले यशोदे की आम्ही पोटामध्ये अन्नाचा कण सुद्धा धारण केला नाही ग यशोदे. आज आम्ही तुझ्या दारावर जी भिक्षुकीला येतोय ना यशोदे, हे फक्त भिक्षा मागण्याकरता येत नाहीये यशोदे, आम्ही या करता येतोय, आम्हाला यशोदा पाहायची आहे, ती यशोदा पाहायची आहे. अरे ज्याला पाहण्याकरता आम्ही अनेक वर्षापासून त्या ठिकाणी झाडाला लटकतो यशोदे, ही तपश्चर्या करतो, ही साधना करतोय का? फक्त त्या ईश्वराला एकदा जीवनात पाहायचं आहे. काय एकदा पाहायचंय त्याला, आणि एकदा त्याला पाहिलं का हा देह समर्पण करायचा आहे. बास यशोदे, एकदा त्याला पाहायचं ग, एकदा त्याला पाहायचं आहे. पण अजून सुद्धा आम्हाला तो भेटला नाही यशोदे. अनेक काळापासून, अनेक दिवसापासून ही तपश्चर्या आम्ही करतोय, नाही भेटला यशोदे. पण यशोदे, आम्ही तुला या करता पाहिलं, तू कोणती अशी साधना केली असेल? अगं ज्याला पाहण्याकरता ही अनेक युगापासून आम्ही साधना करतोय, अगं तोच ईश्वर तुझ्या घरी आहे. काय तोच ईश्वर तुझ्या घरी आहे ग यशोदे, ईश्वर तुझ्या घरी आहे, तो जगाचा मायबाप तुझ्या घरी आहे, म्हणून तुझं दर्शन घेण्याकरता आलो ग आम्ही. काय यशोदा कशी असेल ग? अरे ज्याला पाहण्याकरता यशोदे आम्ही झाडाला लटकावं, एका पायावर उभं राहावं. आणि यशोदे सांगू, ज्यावेळेस आम्ही झाडाला लटकतो ना, तेव्हा त्या जंगलाच्या पशु प्राण्याला असं वाटावं की त्या ठिकाणी कोणीतरी खाद्यपदार्थ आपल्याकरता लटकलाय, म्हणून गिधाडानं यावं आणि अगदी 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 त्या वाऱ्याच्या झोकानं यावं यशोदे, आणि त्या ठिकाणी आमच्या शरीरातले लचके तोडावे, मांस खावं. यशोदे, ज्यावेळी ते पशु पक्षी आमचं मांस खात होते ना, किती त्रास होत असेल आमची आम्हाला माहिती आहे. मांस खाचे बघ आमचं शरीर सगळं रक्तानं माखलेलं ग यशोदे.
कधी कोणत्या गिधाडाला आम्ही म्हणलो नाहीये की आमचं मांस खाऊ नका तुम्ही, नका खाऊ म्हणलो. का? अरे तुमचं खाद्य आहे ना, खात राहा, खात राहा, खात राहा. पण यशोदे, फक्त शेवट मात्र आम्ही त्यांना हात जोडतो, हे गिधाडांनो, हे बघा ना, काय खायचं ना आम्हाला सगळं खाऊन टाका रे, पण ज्याच्याकरता ही तपश्चर्या चालू आहे ना, ज्याच्याकरता हे सगळं सहन करतोय ना, फक्त ईश्वराला मला पाहायचं यशोदे. आणि कदाचित या तपश्चर्याला जर तो प्राप्त झाला, तो जर प्रगट झाला यशोदे, हे गिधाडांनो, अचानक जर त्याला तपश्चर्या आमची सफल झाली आणि तो जर प्रगट झाला ना गिधाडांनो, तर निदान त्याला पाहण्याकरता हे दोन डोळे मात्र ठेवा आमचे, हे दोन डोळे मात्र ठेवा, बास सगळं शरीर खाऊन टाका, पण हे दोन डोळे त्याला कदाचित येऊ शकतो तो, याला पोराला जपा, ह्या हे काढून टाका, बाजूला घ्या, कोण आहे ते पोरगं? हे दोन डोळे ठेवा. एक सुंदर दोहा आहे मायबाप. कागा तन खायो चुन चुन खावे मांस. हे गिधाडांनो, सगळं मांस खा, काही सोडू नका, पण कागा तन खायो चुन चुन खावे मांस, दो नैना मत खायो कृष्ण मिलन की आस, कृष्ण मिलन की आस. कागा तन खायो चुन चुन खायो मांस, दो नैना मत खायो कृष्ण मिलन की आस. यशोदे, अगं त्याला पाहण्याकरता अरे जंगलातली साधू एवढी तपश्चर्या करत होते मायबाप, जरा विचार करा रे. त्याला पाहण्याकरता सर्व संसाराची होळी करून जर जंगलात इतकी वर्ष स्वतःचे हाल करून घेतात रे, फक्त देवाला एकदा पाहण्याकरता. मला सांगा ना रे, काय चरित्र सांगते आपल्याला ही कथा, काय सांगते, काय जागृत करते. जर त्रेतायुगात द्वापार युगात जर भगवंताला ईश्वराला पाहण्याकरता एवढे खटाटोप करावं लागत होते, तर भगवंताने किती उपकार केलेत रे, याची जाणीव या माणसाला का नाही? याचा अपमान वाटतो रे, खंत वाटते रे.
अरे तसलं काही साधन ठेवलं नाही आपल्या करता ना, तपश्चर्या करायचं साधन नाही ठेवलं रे मायबाप. जरा माणसाने बुद्ध्यांक, जरा बुद्धीला ताण द्यावा रे, विचार करावा त्या भगवंता करता. एवढा संसार विचार करून करता येणार रे, कधी तर ते ईश्वराचं चिंतन तरी विचार करून केलं पाहिजे ना, की त्यानं काय केलं माझ्या करता, किती किती सोपं साधन करून ठेवलं रे, याचा का आपण विचार करत नाही. अरे जेवढा वेळ संसाराला देता रे, एवढा बारकाईने संसार करताय, तसा बारकाईने परमार्थ का करत नाही रे? बारकाईने त्या ईश्वराचा विचार का करत नाही रे? त्याची सेवा म्हणजे बास उगं ढोबळपणाने करायची आणि संसार म्हणजे बारकाईने करायचा. आणि पुन्हा त्या ईश्वराला त्या ठिकाणी दुःख द्यायचंय. वा, दुःख झालं की तो करतोय आणि चांगलं झालं की माणसं करतात. का रे, त्यालाच का दुःख प्राप्त होतं मला सांगा ना. किती चुकतो, किती लबाड आहे हा माणूस. हे आज भगवान शंकर, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाला सांगतात रे, हे आपल्याकरता साधन निर्माण केलं आहे या युगातल्या लोकांकरता. त्या ठिकाणी मायबाप एवढी वर्ष एवढा वेळ शिल्लक राहणार नाही आहे. याकरता भोलेनाथानं.